भारत माता की जय, जय जवान जय किसान. मग जय जवान आणि मर किसान म्हणायला पाहिजे. जय जवान आणि मर किसान म्हणा तुम्ही. तुम्ही राज काय करावा त्यांच्या पुढचा प्रश्न फक्त दोर टांगलेला दिसतोय. या बाबतीत सरकारने
काय म्हणजे कशा पद्धतीने नुकसान झाले कांद्यांचे जे ओळे किंवा कांद्याचं जे बियाणं आहे त्याचं कशा पद्धतीने नुकसान झालं?
सद्य परिस्थिती शेतकऱ्याला जगता येत नाही, मरता येत नाही अशी आहे. त्याचं मूळ कारण निसर्गाचा अनियमितपणा आणि बाजारात भाव जे प्रत्येक बियाण्याचे असो किंवा म्हणजे खत खाद्य जे असेल ते सगळे अत्यंत जास्त प्रमाणात वाढल्यामुळे शेतकऱ्याची दोघं बाजूने कोंडी झाली. त्यातूनही तो पुढे गेला, त्याने जाण्याचा प्रयत्न केला. शेतकरी हा पोशिंदा आहे, परंतु त्या सगळ्या संकटांना सामोरे जाताना जे अस्मानी संकट आलं त्याच्यात मात्र तो आज बेजार झालेला आहे. त्याच्या पुढे काहीही दिसत नाही, सगळं सरळ पांढरं पांढरं दिसतंय. त्याला एकच मार्ग दिसतो की आता मी काय करू. जे सजन शेतकरी होते त्यांचे खिशातले गेले आणि ज्यांनी कर्ज काढून केलेले आहे त्यांनी तर मग पुढे काय करावा त्यांच्या पुढचा प्रश्न फक्त दोर टांगलेला दिसतोय. या बाबतीत सरकारने म्हणजे एक MRP नाही आहे, शेतकऱ्याला नियमित बाजारपेठ नाही आहे, कुठल्या मालाला रास्त भाव मिळत नाही आहे आणि या सर्वांचा दुष्परिणाम म्हणून आपला भारत देश कृषीप्रधान देश आहे, परंतु आता हा मजूरप्रधान देश झालेला आहे.
कृषीप्रधान देश.
ही एक त्याच्यातली सर्वात मोठी समस्या आज आपल्या शेतकऱ्यांसमोर उभी आहे आणि यातून सरकारने ना कर्जमाफी देणं हा एकमेव भाग नाही आहे. त्यांच्यासाठी काय करावं लागेल हे पहिले तर त्याच्यात बाजारभाव मालाला दिला गेला पाहिजे.
कर्जमाफीपेक्षा निश्चित बाजारभाव पाहिजे, कारण एक युरियाची बॅग जरी घ्यायला गेलं तिचा आधी काय भाव होता आणि त्या प्रमाणात आता किती 4 पटीने 5 पटीने ती वाढलेली आहे.
हो.
तर कांद्यांचं किंवा मग दुसऱ्या मालाचे बाजारभाव त्या पटीने वाढले नाहीयेत.
आणि ह्याच गोष्टीचा जो दुष्परिणाम झालेला आहे ना, मग एकतर सरकारने असं म्हणायला नाही पाहिजे की भारत माता की जय, जय जवान जय किसान. मग जय जवान आणि मर किसान म्हणायला पाहिजे. जय जवान आणि मर किसान म्हणा तुम्ही.
तीच
तुम्ही राजकारणाच्या वेळेस सगळं शेतकऱ्यांना सर्वच आश्वासनं देतात, पाळतात किती? तुमच्या जाहीरनामामध्ये असलेलं तुम्ही काय केलं आणि इतर भागासाठी तुम्ही काय काय करतात? रोडासाठी सगळा पैसा जातो, व्यापाऱ्यांसाठी सगळा पैसा जातो, सगळ्याच ठिकाणी प्रगतीसाठी.
शहरात मोठमोठे उद्योगपती त्यांच्यासाठी पण खूप साऱ्या गोष्टी आहे ज्या आपल्याला कळत नाही, त्यांच्यासाठी पण खूप साऱ्या कर्जमाफी आहे.
हां, हो हो,
पण शेतकऱ्याने कर्जमाफी मागितली पण कर्जमाफी मागचं यांना काय गणित आहे ते कळत नाही.
हां, काहीच नाही. आणि याच्यासाठी कुठलाही नेता असो, माझ्या कुठल्या पक्षाच्या विषयी नाराजी नाही, पण शेतकरी नेत्यांनी एकत्र येऊन त्यांचा सल्ला घ्यावा आणि यातून एक असा परफेक्ट मार्ग काढावा की शेतकऱ्याला खूप जास्त पण नकोय, तो कधीच कोणाची अपेक्षा करत नाही. या जगामध्ये शेतकरी असा एक आहे की जो मांगो उसी से जो दे दे खुशी से या म्हणीला लागू करणारा व्यक्ती जर असेल तर शेतकरी. सर्वात मोठं मन हे शेतकऱ्याचं आहे.
शेतकऱ्याचं.
आणि म्हणून सरकारने त्यांच्याकडे पाहताना सगळंच फुकटचं पाहिजे अशी एक भावना जी लोकांची तयार झाली ना, ती बंद केली पाहिजे. आणि दुसरी गोष्ट, हे तुमचे न्यूज चॅनलवाल्यांना मी विनंती करेल, एखाद्या शेतकऱ्याला एखाद्या टमाट्याच्या प्लॉटमध्ये लाख रुपये उत्पन्न निघाले असेल, ते तुमच्या 50 बातम्या दाखवतात ना, ह्या 500 बातम्या दाखवा जे 5000 शेतकरी मरतायत.
उत्पन्न हे एकदाच येतं 4 वर्षातनं, पण त्याच्या आधी जे नुकसान झालेलं असतं ते कोणीच दाखवत नाही.
कोणीच दाखवत नाही. आणि ही शोकांतिका आमच्या शेतकऱ्यांची आहे. पुनश्च विनंती करतो सरकारला या माध्यमातून, कारण सरकारच यातून मार्ग काढू शकतं. सध्याचं सरकार हे सर्वांना सपोर्टेड आहे हे मी बघतोय, तसं शेतकऱ्यांनाही सपोर्टेड व्हावं, चांगला विचार त्यांच्या मनात यावा आणि शेतकऱ्यांना न्याय मिळावा, हा शेवटचा शब्द सांगून मी थांबतो.
खरं तर ही खरी शेतकऱ्यांची परिस्थिती आहे. आपण फक्त म्हणतो की शेतकरी, शेती, त्यांना कर्जमाफी कशाला पाहिजे, पण त्या कर्जमाफी मागे पण खूप मोठा हे असतो, कारण एकदा आलेलं उत्पन्न हे 4 वर्षातनं एकदा येतं. त्यांच्या शेतीमालाचे भाव कुठलेही ठरलेले नाहीये, कुठेही भाव MRP नाहीये, कुठल्याच पद्धतीचं त्याच्यामध्ये ठरवलेलं नसतं की याला एवढा भाव मिळेल, एवढ्या भावाच्या पुढे ते घेतलं जाईल. तसं तुमचं ॲग्रिकल्चर कंपन्या असतील, पेस्टिसाईड कंपन्या असतील, पेस्टिसाईड कंपन्यांचे भाव ठरलेले असतात, या भावातच ते देतात. आज 100 mlची कुठल्याही ब्रँडेड कंपनीची फवारणी करायची असेल तरी 2000, 3000, 1500 या दरात मिळते आणि शेतकऱ्याचा तोच 1 किलोला काय भाव मिळतो?
तेच मी
ही खूप मोठी शोकांतिका आहे. तर सगळ्यांनी विचार करावा. धन्यवाद.